हो, लय छान वाटलं मला. इतका आनंद झाला ना मी जाताना.
समुद्रामध्ये पाणी कसं वाहत जातं ना, तसं वाहत. परवा काय ते भाऊ उभे आले, उभं उतरले.
नमस्कार, मी निलेश श्रीनिवास संगेपाग, आम आदमी पार्टी सोलापूर युवा अध्यक्ष. आज रोजी लष्कर परिसरातील आमचे आम आदमी पार्टी शहराचे शहर महासचिव यांचा आम्हाला कॉल आला आणि असं सांगण्यात आलं की रस्त्यावरती आपलं पिण्याचं पाणी हे वाहत चाललेलं आहे. आम्ही संबंधित ठिकाणी आले असता आमच्या निदर्शनात असं आलं की गेली 2 दिवसांपासून हा पाण्याचा वाहत चाललेला आहे. जवळजवळ 2 ते 3 किलोमीटरपर्यंत हा पाणी वाहत गेलेला आहे. आणि आमच्या महासचिवांनी जेव्हा अधिकाऱ्यांना कॉल केलं तेव्हा त्या अधिकाऱ्यांनी बेजबाबदारपणासारखं उत्तर दिलं आणि सांगितलं की अजून 2 दिवस या काम पूर्ण करण्यासाठी लागू शकतात. अरे, तुम्हाला माहीत असताना सोलापूर शहराला पाण्याचा तुटवडा असताना सोलापूरचा हा प्रत्येक नागरिक पाण्यासाठी वन वन फिरतोय, पाण्यासाठी तरसतोय. अशा वेळी जर पाणी असं वाया जाणार असाल तर अधिकाऱ्यांना आम्ही सोडणार नाही. आजच्या आज जर हा पाणी वाया जाण्याचं थांबलं नाही तर आम आदमी पार्टीचे संपूर्ण पदाधिकारी कार्यकर्ते हेड ऑफिसमध्ये ठिय्या मारून बसतील, हे आव्हान आम्ही अधिकाऱ्यांना देत आहोत.
नमस्कार, मी मल्लिकार्जुन पिलगेरी, आम आदमी पार्टी शहर सचिव. सिद्धार्थ चौकामध्ये इथे 2 दिवसापूर्वी महापालिकेच्या हेड ऑफिसमधून काहीतरी काम करण्यात आलं होतं. वॉल बसवण्याचं, काहीतरी पाण्याचं वॉल बसवण्याचं काम झालं होतं. ते व्यवस्थित न झाल्यामुळे आज 2 दिवसापासून पाणी वाहत चाललेलं आहे. पाणी जवळजवळ 2 किलोमीटर अंतरापर्यंत वाया गेलेलं आहे आणि वाहत चाललेलं आहे. 2 दिवसापासून पाणी वाहत चाललेलं आहे. इथं बाजूला स्लाटर हाऊसमध्ये पाण्याची कमतरता आहे, लोकांना पाणी भेटत नाही आहे. 2-2, 10-10, 5-5 दिवस पाणी येत नाही आहे, सुरळीत पाणी पुरवठा होत नाही आहे आणि हेड ऑफिसवाले इथं पाणी असं वाया घालत आहेत. तर मी त्यांना एकच विनंती करतोय की तुम्ही हा पाण्याचा अपव्यय टाळावा आणि जिथं पाणी कमी आहे तिथं व्यवस्थित पाणी पुरवठा करावा आणि हे काम लवकरात लवकर नाही झालं तर आम आदमी पार्टीच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल.
एकदम सही आहे.
नमस्कार, मी निहाल किरनळ्ळी, शहराध्यक्ष, आम आदमी पार्टी सोलापूर. आज या ठिकाणी आम आदमी पार्टी सोलापूर शहराचे महासचिव मल्लिकार्जुन पिलगेरी यांनी आम्हाला फोन केलं आणि सिद्धार्थ चौकात बोलवलं. सिद्धार्थ चौकात बोलवले असता आम्हाला हे प्रकार जे महानगरपालिकेचं जे प्रकार आहे ते आम्हाला दाखवलं, तर हे पाहून आम्हाला खूप आश्चर्याचा धक्का बसला. कारण सोलापूरसारख्या शहरामध्ये ज्या ठिकाणी 5-5, 10-10 दिवसाला एकदा पाणी येतं, त्या ठिकाणी महापालिकेच्या कामामुळं तुम्ही पाहू शकता, तुम्हाला आता व्हिडिओमध्ये दिसत असेल की लाखो लिटर पाणी इथं वाया चाललेलं आहे आणि महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना त्याचा काडीभरी फरक पडत नाही. सोलापूरसारख्या शहराच्या ठिकाणी 45 डिग्री वातावरण टेम्परेचर असताना 5-5 दिवसाला पाणी असतं. अशा वेळेस जर लाखो लिटर जर पाणी वाया जात असेल आणि अशा ठिकाणी ज्या ठिकाणी 100 मीटरच्या बाजूला तुम्ही तिकडे नागरिकांना जर विचारणा केली तर त्यांना पाणीसाठी मारामारी करावं लागते, त्यांना मोटरमध्ये मोटर लावावं लागते, कारण त्यांच्या पाईपमध्ये प्रेशर येत नाही म्हणून त्यांना मोटर लावावं लागते. अशा ठिकाणी लाखो लिटर पाणी इथं वाया चाललेलं आहे. महानगरपालिकाच्या अधिकाऱ्यांना फोन केला असता त्यांनी फोन उचलत नाही. हे जे चुकीचं काम महानगरपालिका करते त्यांना लाज लाज वाटावं. सोलापूरच्या जनतेशी त्यांचं काही घेणं देणं नाही आहे. या सरकारला महानगरपालिकेची तुम्हाला निवडणूक लावता येत नाही, तर ते निवडणूक तरी तुम्ही लोकांचं जर समस्या सोडवायचं असेल तर महानगरपालिकेची निवडणूक सरकारने सुद्धा लावावं. आणि तुम्हाला जर हरण्याची भीती असेल तर ते तुम्ही हरणारच आहे हे तुम्हाला 100% आम्ही खात्री करून देतो. इथल्या सर्व नागरिकांची खूप या ठिकाणी रोष आहे. तुम्हाला हरवल्याशिवाय सोलापुरातील नागरिक गप असणार नाही आणि हे काम लवकरात लवकर आजची आज पूर्ण व्हावं, अन्यथा आम आदमी पार्टीतर्फे इथं आंदोलन करण्यात येईल. धन्यवाद.